तर आज आपण स्वादस्वाद किचनमध्ये भोगीची अस्सल पारंपरिक थाळी बनवतोय. ह्यामध्ये आपण भोगीची भाजी, राळ्याचा भात, मूग डाळीची खिचडी, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि त्यासोबतच गरमागरम अशी ताकाची कढी बघतोय. बऱ्याच ठिकाणी भोगीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली जाते. संक्रांतीच्या आधी आपण भोगी असते आणि त्यासाठी आपण भोगीची थाळी बनवतो. याचं नियोजन कसं करायचं, कमी वेळेमध्ये ही झटकीपट थाळी कशी करायची, नवशिकांसाठी अगदी परफेक्ट आणि सगळ्या टिप्स सहित ही केलेली अस्सल पारंपरिक अशी भोगीची थाळी आहे. त्यामुळं तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आपण भोगी निमित्त भोगीची अगदी अस्सल पारंपरिक थाळी बनवतोय. ही थाळी अगदी कमी वेळेत आणि झटकीपट कशी बनवायची तेही अगदी पद्धतशीरपणे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी मी तुम्हाला आज भोगीची थाळी भोगीला का म्हणतात हे देखील सांगणार आहे. तर धरणी माता जी आहे ना ती ह्या सीझनमध्ये भरपूर सगळ्या भाज्या आपल्याला देत असते, जसं की रानभाज्या असतील, पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या, शेंगभाज्या, ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना तर ह्या सीझनमध्ये त्या खूप मिळतात. आणि म्हणून मग आपण धरणी मातेचे थोडेसे उपकार जे आहेत ते परतफेड करण्यासाठी आपण ना तिला भोग चढवतो, म्हणजे ह्या सगळा नैवेद्य करून तिला भोग चढवतो आणि त्यामुळं त्या थाळीला भोगीची थाळी असं म्हणतात. चला तर मग लगेचच आपल्या पारंपरिक अशा थाळीला सुरुवात करूया.
तर भोगीच्या भाज्यांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या आणि शेंगभाज्या वापरतोय. तर ह्यामध्ये इथं बघा मी 2 ते 3 वांगी घेतली, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवली, जेणेकरून आपली जी वांगी आहेत तर ती काळी पडू नयेत. त्यानंतर इथं बघा आता मी 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले, त्याच्यावरची साल काढून बारीक चिरून ते पण पाण्यामध्ये ठेवले. त्यानंतर 1 गाजर घेतले, त्याचे गोल गोल असे काप केले. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. 1 वाटी आता आपण हिरवे ताजे मटार वापरतोय. त्यानंतर 2 बोरं घेतलेत मी, तर मोठी बोरं होती म्हणून मी बारीक चिरून घेतले, तुम्ही अख्खी बोरं पण वापरू शकता. त्यानंतर 1 वाटी इथं बघा मी वरणा, ह्याला बऱ्याच ठिकाणी पावटा देखील म्हणतात, तर मी हा 1 वाटी वापरलाय. त्यानंतर मी 1 वाटी घेवड्याच्या शेंगा आणि 1 वाटी इथं बघा मी ओले हरभरे घेतलेले आहेत. तर या संपूर्ण भाज्यांचं मिश्रण असणारी आपली ही भोगीची भाजी असते. आणि त्यासाठी इथं बघा मी वाटण करण्यासाठी 2 मोठे चमचे त्यामुळे मी सुकं खोबरं घेतले आणि 2 चमचे इथं बघा मी भाजून घेतले तीळ घेतलेत. त्यानंतर आलं लसूण आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून आता हे वाटण वाटून घ्यायचं.
तर सुरुवातीला आता आपण भाजी बनवतोय, त्यासाठी इथं बघा मी मोठी अशी कढई ठेवली आणि कढईमध्ये ना आता आपण तेल घालूयात. तर आता ना ह्या भाजीला थोडं जास्त तेल लागतं, कारण आता ही भाजी पण थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये पण आहे आणि आपण नेहमी जेवढं तेल वापरतो ना त्यापेक्षा अगदी थोडंसं तेल जास्त वापरायचं. तेल आता चांगलं गरम करून घेऊयात.
तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा जिरे घालूयात. जिरे छान फुलले गेले की ह्यामध्ये आता आपण 3 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर मगाशी जे वाटण आपण वाटून घेतलं, सुकं खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, तीळ जिऱ्याचं, तर ते आपण 2 मिनिटं घालून तेलावरती चांगलं परतवून घ्यायचं. आता वाटण चांगलं परतलं गेलंय तर आता गॅस मध्यम करून आपण ज्या भाज्यांना जास्त लागतो वेळ शिजायला तर त्या भाज्यात आपण सुरुवातीला घालतोय. जसं की आपण पावटा घातला, मटार घातले, हरभरे, बटाटे, गाजर, त्यानंतर वांगी घालतोय. आता हे बघा सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं सगळी चांगली अशी परतवून घ्यायची. आता ह्या भाज्या बघा 2 ते 3 मिनिटं चांगल्या अशा परतल्या गेल्यात. जे वाटण होतं ते पण भाज्यांना अगदी छानपैकी कोट झालंय. तर आता ह्यामध्ये आपण घेवड्याच्या शेंगा घालूयात. मगाशी मी टोमॅटो दाखवायला विसरले होते, तर मी 2 मोडियम साईजचे टोमॅटो, त्यानंतर बोरं आणि शेंगदाणे घातलेत. चवीनुसार आता आपण मीठ घालूयात जेणेकरून थोडंसं पाणी सुटेल.
आता हा सगळा जो मसाला आहे ना तो अगदी छान असा भाजीमध्ये ना अगदी मस्तपैकी कोट झालाय आणि भाजी पण आपण एक 3 ते 4 मिनिटं परतवून घेतली. आता गॅस मी अगदी मध्यम केलाय आणि ह्यामध्ये ना आता आपण पाव चमचा इतकी हळदपूड घालून घेऊयात. हळदीमुळे ना छान रंग येतो आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या चवीच्या नुसार याच्यामध्ये लाल तिखट घालू शकता. आता मी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये लाल तिखट घालते आणि हे पण सगळं परतवून घेऊ. इथं मी भाजी परतत असताना एका बाजूला गरम पाणी पण ठेवलं होतं, म्हणजे काय होईल भाजी पण अगदी पटकन अशी शिजते. आता ही छानपैकी अशी परतवून घेतली आणि जी काही वांग वगैरे होतं ना त्याला छान असे थोडे थोडेसे डाग पण पडलेत. इथपर्यंत आता ही भाजी आपण भाजून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण जे काही गरम पाणी केलं होतं तर त्यातलं थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. मी सुरुवातीला ना अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलंय. आता गरम पाणी जर वापरणार नसाल तर तुम्ही गार पाणी पण वापरू शकता, पण मी नेहमी भाज्यांमध्ये गरम पाण्याचा वापर करते. यामुळे काय होतं ह्याची चव आहे अशी राहते. किंवा मग जर तुम्हाला गरम पाण्याच्या ऐवजी तुम्ही याच्यावरती ताट ठेवून ताटावरती पाणी ठेवून वाफेवरचं भाजी पण ही करू शकता. तर हे बघा सगळं छान असं मी मिक्स करून घेतले. बरेच जण ना ह्या भाज्यांमध्ये पालेभाज्या पण वापरतात, पण आमच्याकडे फक्त अशी भाजी केली जाते, त्यामुळे मी अशीच तुम्हाला दाखवली. आता बघा पाणी घातल्यानंतर पण मी हे सगळं छान असं तळातून असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि गॅस जो आहे तो मध्यम करायचा. आता आपण हे एका बाजूला भाजी घात होते तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला राळ्याचा जो भात असतो तर तो करून घेऊयात. तो भातही अगदी साधा सिंपल आहे. आता नियोजन कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगते. एका बाजूला आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण भात करून घेऊ आणि भात शिजेपर्यंत आपली भाजी देखील होईल. आता भाज्यांमध्ये आपण बऱ्याच ज्या सगळ्या शेंगा घातलेल्या आहेत त्यामुळे ना भाजी शिजायला साधारणपणे 20 ते 25 मिनिटं लागतात, कारण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या मिक्स भाज्या असतात ना, त्यामुळे त्या शिजायला फार वेळ लागतो. त्यामुळे आपण हा गॅस पण मध्यम करून ठेवला, ती शिजत ठेवली आहे. तोपर्यंत आपण एका बाजूला राळ्याचा भात करून घेऊयात.
एक वाटी इथं बघा मी राळ्याचे तांदूळ घेतलेत. हे असे अगदी बारीक बारीक असे तांदूळ असतात. आता हा तांदूळ आपण 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा. ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने मी एका भांड्यामध्ये 3 वाटी इतकं पाणी घालते. चवीनुसार मीठ घालूयात आणि पाण्याला उकळी आली की धुवून ठेवलेला जो काही राळ्याचा तांदूळ आहे तो याच्यामध्ये घालून चांगला मिक्स करून घ्यायचा. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस मध्यम करायचा.
आता पाण्याला उकळी पण बघा अगदी आलेली आहे. आता ह्याच्यावरती पण आपण झाकण ठेवूयात आणि आता हा मध्यम गॅसवरती हा भात शिजायला ठेवूयात. बर्नरची शेगडी असल्यामुळे माझा हा पटपट स्वयंपाक होतोय, पण जर तुमच्याकडे 3 किंवा 2 जरी बर्नरची शेगडी असेल तर तुम्ही योग्य नियोजन केलं तर अगदी तुमची देखील ही थाळी किंवा तो रोजचा स्वयंपाक देखील अगदी पटपट होतोय. आता माझी भाजी बघा एका बाजूला शिजते, आता एका बाजूला भात होतोय, तर आपण एका बाजूला तोपर्यंत ताकाची कढी करणार आहोत, तर त्याची सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं बघा मी 3 ग्लास इतकं हे ताक घेतले. ताक नसेल तर दही घुसळून घेऊ शकता. यामध्ये मी का 1.5 मोठा चमचा मी डाळीचं बेसन पीठ घातलं, त्यानंतर थोडासा गूळ घातला. आता हे सगळं रवीने चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून बेसन पिठाच्या गाठी होणार नाही. आता हे सगळं बघा चांगलं असं मी ढवळून घेतलं छानपैकी. आता हे ताक मिक्स झालं की आता कढी करूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये बघा मी 1 मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मी जिरे घातले, त्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घातली, थोडेसे मेथीचे दाणे घातले, पाव चमचा हिंग घातला, पाव चमचा हळद पूड आणि गॅस मध्यम करून आता आपण जे ताक मगाशी बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते संपूर्ण घालून घेतलं. गॅस मध्यम करून आता हे सगळं चांगलंसं मिक्स करायचं. गुळाच्या ऐवजी ना तुम्ही तर साखर पण वापरू शकता. आता बघा छानपैकी असं मिक्स झालं की ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्या कढीला ना आपण अशा पद्धतीनं ढवळत राहू, ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची. आता कढीला बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे. गॅस मध्यम करायचा आणि 2 मिनिटं हे असंच शिजत ठेवायचं. 2 मिनिटांनंतर बघा गॅस बंद करून आपली ताकाची कढी तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण जी भाजी शिजायला ठेवली होती ती पण चेक करून घेऊयात. तर बघा भाजीला साधारणपणे 15 ते 16 मिनिटं झालेली आहेत. आता बघा बटाटा आणि वांगा आहे ना ते अगदी परफेक्ट शिजले. ज्या भाज्या आपल्याला वाटत नाही की लवकर शिजत नाही तर त्या चेक करून बघायच्या, त्या चांगल्या शिजल्या की मग बाकीच्या भाज्या पण चांगल्या शिजतात. आता मी थोडंसं हे मॅश करून घेतलं जेणेकरून भाजीला एकसंधपणा येईल. 2 मिनिटं मोठ्या गॅसवरती भाजी ठेवली आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मी वरून ना भाजून घेतलेले पांढरे तीळ घातले आणि गॅस बंद करून आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी होते. आता जो राळ्याचा भात आपण ठेवला होता तो पण बघा यातलं पाणी पण बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि भात पण अगदी छान झालेला आहे, मस्त झाला आहे भात. तर गॅस बंद करून हा आपण एका साईडला ठेवूयात.
आता आपण मूग डाळीची खिचडी करूया. त्यासाठी 1 वाटी बघा मी बासमतीचा तांदूळ घेतला. आता हा तांदूळ देखील आपण 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा. ह्यातलं पाणी निथळून आपण ह्यामध्ये साधारणपणे तांदळाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं आणि आता आपण हा तांदूळ 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचा. तोपर्यंत इथं बघा आता मी हा तांदूळ भिजेपर्यंत 1 मोठा चमचा मसूर डाळ, 1 मोठा चमचा मूग डाळ आणि 1 मोठा चमचा तूर डाळ घेतली आणि त्या आपण डाळी धुवून घेतल्या होत्या. आता मूग डाळ खिचडीला सुरुवात करूया. त्यासाठी कुकरमध्ये बघा मी 1 चमचा तेल घातलं, 1 चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा हिंग आणि ठेचून घेतलेलं आलं लसूण घातलं. आता 2 मिनिटं बघा हे सगळं चांगलं परतलं गेलं की पाव चमचा आपण हळद घालायचं. त्यानंतर धुवून घेतलेला जो तांदूळ होता तो संपूर्ण तांदूळ घालायचा. त्यानंतर धुवून घेतलेल्या डाळी घालायच्या. आता मूग डाळीची खिचडी म्हणले की बरेच जण फक्त मूग डाळ वापरतात, पण इथं मिक्स डाळी वापरलेत मी. त्यानंतर आपण तांदूळ आणि डाळ जेवढे घेतली होती त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं. म्हणजे इथं बघा मी 2 वाटीने थोडंसं वर पाणी घातलं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा ही खिचडी सगळी छान अशी मिक्स करायची. मध्यम गॅसच्या आचेवरती झाकण लावून आपण त्याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्यामध्ये ही मूग डाळीची खिचडी अगदी परफेक्ट होते. शिट्ट्या होईपर्यंत भाकरी करून घेऊयात. तर बाजरीची भाकरी करण्यासाठी इथं बघा मी पीठ घेतलं. आता थोडीशी उतोणी घालते, म्हणजे गरम पाणी वापरते. जर तुम्हाला नको असेल बाजरीच्या पिठाला उतोणी तर तुम्ही म्हणजे उतोणी न घालता पण ही भाकरी करू शकता, कारण बाजरीच्या पिठाला ना थोडासा चिकटपणा असतो. आता ही उतोणी थोडीशी चोळून घेतली आहे पाण्याला. त्यानंतर लागेल असं गार पाणी घालून आता आपण याचा गोळा करून घ्यायचा. थंडीमध्ये ना बाजरीची भाकरी खाण्याचे भरपूर फायदे आहेत. बाजरीमध्ये उष्णता असते आणि त्यामुळे ना या बाजरीच्या भाकरी केली जाते. आता हे पीठ बघा मी सगळं चांगलं असं मळून घेतलं. भाकरी करण्यासाठी ना पीठ चांगलं मळणं गरजेचं असतं. जेवढं आपण चांगलं पीठ मळू ना तर तेवढी भाकरी चांगली बनते. आता ज्वारीच्या भाकरीपेक्षा हे पीठ थोडं चिकट असल्यामुळे आपण थोडं चांगलं असं मळून घ्यायचं. ह्याचा चांगला गोळा करून आता ह्यातला एक भाकरीचा मी गोळा करून घेतला आणि त्यानंतर तो पुन्हा 2 मिनिटं मी चांगला मळून घेते. थोडासा चिकटपणा कमी झाला ना की मग ह्याची भाकरी थापायला सुरुवात करायची. त्याचा गोळा करून घेतला. आता खाली थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं आणि एक हात आपण बाजूला लावून थोडीशी गोलाकार भाकरी थापून घ्यायची. साधारणपणे पुरी एवढी भाकरी थापून झाली की आता वरून ना थोडेसे पांढरे तीळ लावायचे आणि आता थोडेसे प्रेस करून आता ही भाकरी पुन्हा आपण अशा पद्धतीने एका बाजूला हात लावून मी भाकरी थापून घेते. भाकरी थोडी मोठी झाली की हात काढून अशा पद्धतीने गोलाकार ही भाकरी थापून घ्यायची. बरेच जण खालच्या बाजूलाही तीळ लावतात, मी फक्त वरच्या बाजूला तीळ लावले. आता भाकरी तयार झाली की एका हातावरती घेऊन ज्या बाजूला आपण तीळ लावले होते तर ती बाजू आपण तव्याच्या खालच्या बाजूला घालून वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी सुकलं की लगेचच ही भाकरी पलटवून घ्यायची. आता खालची बाजू झाल्यानंतर बघा ही भाकरी अलगद अशी सुटी होते. त्यानंतर आता आपण गॅसवरती ही भाकरी आपण टम्म अशी फुगवून घ्यायची. तुम्ही हवं तर ही भाकरी तव्यामध्ये पण फुगवू शकता. तर अशा पद्धतीने आपली मस्तपैकी ही तीळ लावून घेतलेली बाजरीची भाकरी तयार आहे. तोपर्यंत शिट्ट्या होऊन कुकरही गार झाला होता. आता आपण भात पण चेक करून घेऊयात. तर अगदी मस्त असा खमंग अशी ही मूग डाळीची खिचडी तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट. आता लगेचच आपण थाळी सर्व करायला सुरुवात करूयात. ह्यामध्ये सुरुवातीला भोगीची भाजी, ताकाची कढी, त्यानंतर राळ्याचा भात, मूग डाळीची गरमागरम खिचडी, ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, सोबतच थोडेसे तिळगुळ आणि भातावरती तूप. आता राळ्याच्या भातावरती ना थोडासा गुळाचा खडा ठेवतात, कारण राळ्याचा भात हा दुधासोबत खाल्ला जातो, त्यामध्ये थोडासा गूळ पण मिक्स केला जातो. आपली तयार आहे अस्सल पारंपरिक भोगीची परफेक्ट पद्धतीने केलेली कमी वेळेत झटकीपट अशी होणारी थाळी.
तुम्हाला माझी आजची ही भोगीची थाळीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून व्हिडिओला एक लाईक पण करायला विसरू नका आणि माझा आजचा हा पारंपरिक लुक पण कसा वाटला हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.